रत्नागिरीतील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण येथे राज्यस्तरीय कुमार अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत राज्यभरातील 45 संघांनी सहभाग घेतला होता. अत्यंत चुरशीच्या झालेल्या या स्पर्धेत कोल्हापूर जिल्हा संघानं अजिंक्यपद पटकावलं. नामदार उदय सामंत पुरस्कृत ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या मान्यतेने रत्नागिरी जिल्हा कुस्ती असोसिएशनकडून 44व्या कुमार राज्यस्तरीय स्पर्धेचं 20 आणि 21 जानेवारीला रत्नागिरीत आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेसाठी राज्यभरातून 450 स्पर्धक रत्नागिरीत दाखल झाले होते. राज्याचे उद्योगमंत्री तथा पालकमंत्री उदय सामंत यांच्या सौजन्यानं ही स्पर्धा 10 वजनी गटात घेण्यात आली. स्पर्धेचं उद्घाटन शनिवारी 20 जानेवारी रोजी सिंधुरत्न समितीचे सदस्य, राज्य क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष किरण सामंत यांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि आखाडा पूजन करून करण्यात आलं. उद्घाटनानंतर सलग 2 दिवस रत्नागिरीकरांना राज्यस्तरीय कुमार अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेचा थरार अनुभवता आला. डाव प्रतिडावांना रंगलेल्या या स्पर्धेत कोल्हापूर जिल्हा संघ विजेता तर पुणे शहर संघ उपविजेता ठरला. स्पर्धेदरम्यान राज्य कुस्ती संघटनेचे सर्जेराव शिंदे, संभाजी वरुटे, सुरेश पाटील, संपत साळुंखे, मारुती आडकर, सुभाष कासे, वसंत पाटील, विनायक गाढवे, अर्जुनवीर काका पवार, ललित लांडगे, श्री टेकुलवार, बंकट यादव, नवनाथ ढमाळ उपस्थित होते. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी जिल्हा कुस्ती असोसिएशनकडून जिल्हाध्यक्ष भाई विलणकर, कार्याध्यक्ष चंद्रशेखर केळकर, कार्यवाह सदानंद जोशी, उपाध्यक्ष संतोष कदम, अमित विलणकर, आनंद तापेकर, अंकुश कांबळे, योगेश हरचेरकर, फैयाज खतीब, राज नेवरेकर, आनंदा सनगर आदींनी प्रयत्न केले. प्रहार डिजिटलसाठी अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.